नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण कैरीचा मेथ्यांबा कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी कैरीचे लोणचे करून शिल्लक राहिलेल्या कोयीचा गर बारीक कापून घ्यायचा. या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. सर्व कोयींचा गर कापून झाला आहे. आता कढईत दोन टेबलस्पून तेल गरम करून त्यात अर्धा चमचा मेथीदाणा, एक चमचा मोहरी. तुम्हाला आवडत असल्यास यात अर्धा अर्धा चमचा जिरे आणि बडीशेप घालू शकता. हे सर्व घालून त्यात पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा लाल तिखट घालायचा आणि कापलेली कैरी घालून परतायचे. फोडणीत तिखट घातल्यामुळे मेथ्यांबाला छान रंग येतो. आता पुन्हा यात एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं, पाव कप बारीक केलेला गूळ घालायचा. आता हे मिश्रण छान मिक्स करून परतून घ्यायचे. गूळ विरघळून यात कैरी छान शिजली जाते. यात अजिबात पाणी घालायचे नाही. हा मेथ्यांबा सहा ते आठ महिने छान टिकतो. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.